Chhatrapati Sambhajinagar Jiva Shakti न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज छत्रपती संभाजीनगर येथे हडको येथील मौलाना अबुल आझाद रिसर्च सेंटर येथे शिक्षण शिक्षक आमदार विक्रमजी काळे यांच्या हस्ते आज इथे पुरस्कार वितरण सोहळा पार पार पडला. या वितरण सोहळ्यामध्ये महाराष्ट्रातील अनेक दिग्गज म्हणजे शिक्षण क्षेत्रातील सामाजिक कार्य करणारे, सामाजिक क्षेत्रातील, तर असे शिक्षण क्षेत्रातील पूर्ण महाराष्ट्रामधून शिक्षकांना, मुख्याध्यापकांना तसेच सामाजिक कार्य करणाऱ्यांना अ, शिक्षण पुरस्कार, तर हे आपल्याला हे परभणीचे आपले सामाजिक कार्यकर्ते अकबर अली सर, तर यांना आज सामाजिक आयडल दोन हजार चोवीस हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. तर हा पुरस्कार घेतल्याबद्दल आणि त्यांनी त्यांच्या क्षेत्रामध्ये काय काय कार्य केलेले आहे हे त्यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत.
नमस्कार, अस्सलाम वालेकुम. मैं परभणी शहर से हूँ. औरंगाबाद संभाजीनगर में जो है तो ये कार्यक्रम मौलाना आज़ाद अबू कलाम रिसर्च सेंटर पर ये एकता भावी संस्थाच्या मार्फत हे कार्यक्रम ठेवण्यात आला होता. या कार्यक्रमाचे अध्यक्ष मान्य समीर काझी साहेब, औकाफ मिनिस्टर आणि आमदार विक्रम काळे साहेब यांच्या हस्ते मला पुरस्कार भेटला. या पुरस्काराच्या माहिती अशी आहे की जे सामाजिक क्षेत्रामध्ये काम करतात त्यांना पुरस्कार मिळतात. एकता सेवाभावी संस्थाचे अजमत खान हे दरवर्षीप्रमाणे संपूर्ण महाराष्ट्रात, मी मा माझ्या म्हणण्यानुसार सगळं भारतामध्ये जे स- समाजसेवा करतात, जे शैक्षणिक क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कामगिरी करतात आणि जे रि रिसर्च सेंटरमध्ये हे कार्यक्रम ठेवला होता, त्या लोकांना एकता सेवाभावी संस्थातर्फे हा पुरस्कार दोन हजार चोवीसबद्दल मी आ- अजमत खान यांच्या फार आभारी आहे. धन्यवाद.